श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवारांचा तूच स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाची खरी हकीकत. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणाला काही माहीत नाही. पण स्वामीसूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजले की स्वामी कसे प्रगटले. तर स्वामींच्या प्रकटनेची खरी हकीकत चला आता आपण पाहूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी साजरा केला जातो. पंजाब प्रांतात हस्तिनापूरमधील येथून जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाचे गाव होते. या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा आपल्या भाऊ आणि वहिनीसोबत राहत होता. तो मुलगा कोणासोबत जास्त मिसळायचा नाही. तो त्या गावातून थोडेसे अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत खूप मोठा वटवृक्ष होता. त्या ठिकाणी खेळायला जायचा. हा त्याचा नित्यक्रम होता. त्यात एक छोटेसे देऊळ होते आणि त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. विजयसिंह खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवर घेऊन खेळायचा. असे हळूहळू दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्यांनी विजयसिंहला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीप्रमाणे त्याही दिवशी तिथे गणपतीबरोबर खेळायला गेला. पण आज अचानक त्यांच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज गणपतीने पण खेळायला हवे. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट होण्याची खरी ही कथाच आहे.
सर्व गोट्या त्याने त्या मूर्तीसमोर टाकल्या आणि ते बोलले, बाप्पा, रोज मीच तुझा डाव ठेवतो, पण आज नाही, आज तूच खेळायचं बस. इतके शब्द त्यांच्या तोंडातून निघाले तेव्हा धरणी कंपायला लागली, हवा वेगाने वाहू लागली. कोणालाच काही कळना. अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाचा अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटले आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. विजयसिंह गोट्या खेळताना स्वामींकडून हरले आणि बालरूप स्वामींनी त्यांना गोट्या माझ्याकडे उधार आहेत असे म्हणून परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते विलुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस जवळजवळ चोवीस किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. सिद्ध होते. ही गोष्ट श्री स्वामी समर्थ महाराज हे एक महान संत आणि योगी होते. त्यांना त्यामुळे त्यांच्या प्रकटीकरणाला कोणतेही नियम किंवा मर्यादा लागू होत नाही. तरीसुद्धा काही पुरावे आहेत जे ही गोष्ट खरी आहे ते सिद्ध करतात. एक तर हरिभाऊंचा अनुभव. हरिभाऊंचा अनुभव हा या गोष्टीचा एक प्रकारचा पुरावाच आहे. हरिभाऊ हे स्वामी समर्थ महाराजांचे एक निष्ठावान भक्त होते. ते स्वामींच्या कृपेने सर्व त्यांच्या इच्छा या पूर्ण झाल्या होत्या. पण एक दिवस स्वामींनी त्यांना सांगितले, आजपासून तू माझ्या माझा झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझा ध्वज उभार उभार. हे ऐकून हरिभाऊंना खूप दुःख झाले. त्यांना वाईट वाटले. स्वामींनी त्यांच्या इच्छापूर्तीचा मार्ग बंद केला आहे. पण स्वामींनी त्यांना सांगितले, अरे रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहेत, जरा हात फिरून तर बघ. हरिभाऊंनी स्वामींच्या सांगण्यानुसार पोटावरून हात फिरवला. त्यावेळी त्यांना ध्यानात ध्यान लागले. त्या ध्यानात त्यांना आपले सर्व जन्म आठवले. त्यात त्यांना एक जन्म आठवला ज्यामध्ये ते विजयसिंह होते. अशा प्रकारे ही स्वामी समर्थांची प्रकट दिनची कहाणी.
जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि मला प्रोत्साहन द्या. मी अजून अशा प्रकारे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.